हा बघा बदलापूरमधील पाचनगावचा मॉर्निंग व्ह्यू किती ब्युटिफुल वाटतंय. असं वाटतं गावी चालू आहे आपण, गावचं फिलिंग येते. सकाळी पक्ष्यांचा किलबिल किलबिल आवाज ऐकू येतोय आणि दूर दूरपर्यंत बघा तुम्हाला असं मोकळी जागा दिसते. त्यामुळे ना हवा खूप गार सुटलेली आणि आजूबाजूला ना Farmhouse आहेत बाकीच्यांचे, मस्त बिल्डिंग वगैरे काहीच नाही. आणि रात्री आम्ही ना टेरेसवरच झोपलेलो, 2 वाजेपर्यंत गप्पा मारल्या आणि झोपलो. रात्री खूप ना गार वाटलं, म्हणजे धुकं पडलेलं. बघा मला असं आवडतं गावच्यासारखं. रात्री मस्त थंडगार वाटलं. तर बघा कसं झोपलं. आम्ही बायका उठलो, बाकीचे सगळे झोपले आहेत. गार आहे बघा. पूर्वा पण झोपले आमची त्याच्यावर. आम्ही ते दोघे तिघे उठलो आहे.
दव पडला बघ.
अशा ओपन टेरेसवर ना मी कधी झोपली नव्हती, पहिली वेळच ही मी झोपले. आवडलं मला खूप. Good morning. बघा 6:30 झाले सकाळचे, किती उजाडले बघा. बाबू बघा आमची लवकर उठले. हात दाखव.
Good morning.
Good morning. छोट्या बहिणीला आम्ही ना बाबू बोलतो, मग तिला ना बाबूच हाक मारतो. म्हणजे तुमचं कन्फ्युजन व्हायचं, मुलीला बाबू कशी बोलते. पक्ष्यांचा आवाज बघा. निर्मल चहा बनवलं नाही?
नाही, आम्ही उठल्यावर चाय प्यायला नाही. कोणी चाय सगळं.
मोहीचा चहा बनवला, मैंने बनवला असं.
बाईचं चहा पाहिजे तुम्ही.
हा, ती बाई चाय मस्त बनवता गो.
होय खय
येत संध्या दुपारी येत काम करू, तिका सांगायचा चाय एवढी भारी बनवता ना.
काय बोलता आण
पण दूध नसत्या, पण एकदम मस्त लागतं.
लिंबाची पानं टाकत, लिंबाची पानं, दूध नाही.
कोरी चहा.
हा, आपण चहा काय लागतो.
त्याच्या सासू पित्या ना, बाबूच्या सासू पित्या.
कोण मी देतो?
आम्हाला
उठलोय, माझे मिस्टर जायचेच, अजून वेळ आहे. भाऊजी ते स्वतः आणायला गेले.
ओके. हां हां हां, घेते मी करून.
कर तू पाहिजे तर.
चहाची वाट बघते. आधी काय टिफिनचं टेन्शन नाही. झोपली नाही रात्री, गार झोपल्या रात्री, एवढं थंड गार वाटलं ना, मस्त.
सगळे फिरव माझ्या अशी. चाय अजून नाही झाली आहे, चायचीच वाट बघ. मला ना सकाळी उठल्या उठल्या ना चहा लागते, चहाची वाट बघते.
फिराक म्हटलं ना.
चप्पल घाला आई, माती लागते.
दाखव. नाही, दगड हे असेल तुळस. हो.
फणसाचं झाड बघा, फणस लागलेत.
नाही नाही नाही.
हे बघा वरती पण आहेत फणस. एकूण ना यांची 20 गुंठे जागा आहे. 1.5 गुंठ्यात त्यांनी घर बांधले आणि बोरवेल पण केली आहे त्यांनी.
कळव्याचा ब्लॉक आहे त्याचा, तो ना लय दारू पितो म्हणून त्याचा मुलगा ना ह्या पाठवत नाही. ते खूप बाटल्या बघ किती होते.
हे बघा सकाळी उठून आम्ही ना मस्त घराच्या बाजूला फेरफटका मारतोय.
एवढा उंच
भाऊजींना सगळी झाडं दाखवत आहेत आणि किती वर्ष झाली त्या झाडांना ते माहिती देत आहेत. आणि मे महिना असून ना सकाळचं बघा गार वाटतंय.
हो त्याला पाठवतच नाही मुलगा त्याला, तरी पण तो येतो.
केळीची झाडं आहेत.
ते का तिची पोरगी बिरगी असतील ना.
हे बघ आंबे त्याच्याकडे बरं.
हे मागच्या वर्षी लावलेली केळी भरून बिरून गेली पण बघ.
हो, पाणी असेल ना भाऊजी 24 तास, मग काय नाही होत
एका ह्याच्या ना ह्याला खूप पाणी आहे ह्याच्या बोरिंगला.
है ना. हे मस्त मागची बाजू.
हे कसलं झाड आहे? चिकूचं आहे का रानटी आहे?
इथे आहे ना कुठेतरी बोरिंग भाऊजी,
कुठलं
त्याचं त्याचं
ही ना
ते काय माहित
हा
ही बोरिंग.
कसलं, त्याला पण माहित.
हे बघा, ही ना घराच्या मागची बाजू आहे.
ही बोरिंग भाऊजी.
हा दरवाजा आहे पाठीमागे आणि इकडे बोरवेल केली आहे त्यांनी.
चांगला आहे. हा बोरिंग आहे.
आणि हो ताई, इथे हातपाय धुवायचे.
हा
ही बोरिंग आहे.
हो,
हे बघा, इथे बोरवेल आहे.
बिना चपलाचं धुवायचं.
बाबू हातपाय धुता दाखवता.
ॲक्युप्रेशर
हा मस्त बाबू.
हेच पाय धुवायचे, हायजीन धुवायचे.
ती आता मातीच झाली.
चप्पल बिना चप्पल जातालाच ह्या होतं माती.
सगळीकडे माती माती.
ते फिरवायला जागा पाहिजे ना रे, म्हणून ते ठेवलं आहे.
हा हा हा
माती बिती कचराच होतो ना, पाणीच होतो.
हा बघा, हा बंगल्याचा ना एंट्रन्स आहे, समोर गेट आहे बघा. आणि गाडी यायला मस्त त्यांनी रस्ता केला आहे.
तोतापुरी आहे काय?
नाही वेगळा आहे आता. केशरी आंबो असतो.
ह्यो केसरी केसरी.
केशरी टाईप आहे हा.
हा बरोबर केसरी.
हा हा बघा आंबे नेले काढून कोणी,
हे बघ ना, हे लागलेले आंबे बघ,
ताई हे बघ, हे बरे, हे
किती लागलेले आंबे.
चोरून नेले.
ताई केसरी नाही.
नाही हे आपले रायवळ.
हे वेगळं, हे दुसरं झाड आहे ना, हे वेगळं, हे वेगळं.
हे नाही रायवळ.
हे बघ वर.
होय
हे चिकूच आहे बघ.
चिकू इलेत.
नाही बारीक बारीक आले आहेत पण.
हा बघ किती आंबे होते बोलतात.
जागा ठेवली त्याच्याकडे जायला.
नाही काय झालं माहितीये, ही आहे ना जागा.
हेच पाणी घ्यायचं.
फेरफटका मारला आणि मी आता किचनमध्ये आले चहा प्यायला. चहा निर्मलने आमच्या ठेवले उकळत. चहा पिणार आणि मग नाश्त्याची तयारी करणार.
हो हो, हात हळूच.
गॅसवर हा भाजतोय आम्ही.
पूर्वा बनवते आमची.
ते पेढे संपले. आई तुम्हाला घ्यायची.
तूप आपल्या अंदाजे घ्यायचा, ते काय जास्त नसतं.
हो,
नाश्त्यासाठी ना आम्ही उपमा बनवतोय मटर टाकून. माझी भावजाई बनवते पूर्वा.
ते हवं ते अंदाजाने घ्यायचं आणि टाकायचं.
हे बघा.
ते कोणा कोणा खायचं घ्यायचं. रवा पाहिजे तर घ्या परत. कांदे चिरूया ना आधी इकडचे चिरू.
थांब, मी चिरते कांदे.
हे बारीक
आधी रवा भाजून होते. चल मी हे करते.
तुम्ही भाजा, मी कांदा कापून घेते.
पूर्वा आधी इकडचे कांदे घेऊया.
थांब ना, चल मी मटर ठेवले उकडत. उपम्यात ना मी मटर घालते, आवडतं मला.
हा घे, चल घे. ए बाबा, वाटत मला चॉकलेट.
आणि इकडे रवा भाजतोय, खूप मंद असा वेळ लागतोय भाजायला. हा बघा रवा बघा चांगला भाजलाय.
आई, मोरींचा प्रश्न नाही येता ना, असं आत होईल.
आता बस झाला.
झाला भाजला चला.
हा भाजला रवा झाला. आता इकडे मटर उकडतात.
पण आदल्या दिवशी म्हणून आज
चल बंद कर गॅस.
आई टाकत होती, बघितली चार टाकून.
तेल तापलं. हां हां टाक राई टाक.
हे ना आपलं करवंद भाजून ठेव पाहिजे.
तवा ताप हे ताप गॅस ना छोटा आहे.
कशी जाऊया मटर
कारण की पूर्वा तिकडे चहाच बाजूला ती
तू काही करू नको.
हो नाही,
बारीक कर तुला.
चांगला लाल या ना बाजूत ना चटणी बिटणी वाटली
अजून टाकू ना थोडं.
हा टाक ना,
ना
हो, 1 किलो आहे ना.
1 किलो रवा आहे, 4 चमचे टाक.
पांढरे पांढरा खोबरा ना त्याला साईडला ठेव ना जरा आणि मग
हो,
हे आपल्या अंदाजावर टाकायचं.
बाकीचं काढा खोबरा ना किसन जरा पांढरा बाजूत ठेव.
राई जिरं नाही टाकत.
आपण बाजूत ठेव जरा.
जिरं टाकतो
निर्मल जिरा टाकतो?
दरवाजा उघडला.
नाही बाबा, जिरं नाही टाकत.
नाही मी काय टाकले नाही.
टाकतोस तुम्ही जिरा?
मी टाक
हां टाक मग.
टाकू?
मी टाकते जिरा मोहरी.
1 चमचा टाकू?
हां 1 चमचा जिरं टाकलं, 4 चमचे मोहरी.
बाई, आंब्याची करणार ना?
कांदा मोहरी जिरं तडतडली.
तर
आता कढीपत्ता, हा घरचाच कढीपत्ता आहे.
मिरच्या टाकते.
हां आता मिरच्या बारीक केल्यात,
बस झाले.
बस झालं. टाकू अजून ते टाका टाका.
अंदाजे तिखटाप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या.
आहे ना.
चल
बाबू दोन दे
परतवते मी.
परतवा.
काही चाय बंद कर पूर्वाची.
हो, झाली झाली.
भाजला असता पूर्व आता.
नाही नाही झाली.
आमच्या ते गडबड पण चालू आहे थोडी. हां टाकला, तडतडलं. आता कढीपत्ता, कांदा टाक.
जरा हे गरम पाणी घेतो मोजून ते भाजलं की.
हो हो,
कांदा टाकला. गॅस जरा,
मोठा करा, मोठा करा.
गॅस मोठाच केलाय,
हम्म.
किती म्हणजे आपण 19 ना पूर्वा.
गॅस फुल केलाय.
हो, 19.
म्हणून तापमा खतमय जात नाही माहित आहे तुका?
पाणी पण आहे बाबूचा. बाबू आता तुझा पाणी ना भरून टाक.
आता उपमा झालेला आहे.
बाबू खाली उपमा झालेला आहे बघा आमचा.
हा बघा मस्तपैकी.
होय, मी केस
फक्त आता भरपूर आहे म्हणून लिंबू पिळून घेतो, नाही तर कोणाला हवं
आता थोडं ना लिंबू पिवतोय.
केस विंचरले
त्याप्रमाणे द्यायचं नंतर.
हां, तर एवढं जणांना लिंबू पिळायला वेळ नाही तेवढं.
त्या उचलू का भाऊ?
हां, म्हणून एक अख्खा अजून हा अर्धा झाला आणि हे आता एक अजून एक म्हणजे अख्खं लिंबू पिळलंय.
बघा एक अख्खा लिंबू टाकला मी. हां, हा आहे अर्धा. हो, ह्याला 1 किलोला अख्खं लिंबू पिळलं आहे. आता याला परतवणार चांगलं.
हो, दुधाची पावडर पण आहे. दूध आणायचं लागणार आहे का? अजून 1 लिटर आहे.
बस झाला, बस झालं लिंबू.
पावडर हा ना,
हां, बस झाला.
1 लिटर पण आहे.
मग कशा होय वय
असा मस्त खमंग वास येतोय उपम्याचा.
झालं. हां, खमंग वास येतो मस्त.
वाव,
नाही, टेस्ट पण बघितली, खूप छान झालं.
चायवाले भाऊ आला, भाऊ ना उठलो चहा दे.
मस्त वाटतो एकदम. बघितल्या बघितल्या
हा इथे चाय
हे बघा.
मस्त लागला.
छान झालं.
लिंबांचा आणखीन टेस्ट वाढवलं.
तिथे पाव.
छान झाला उपमा.
सो वेज नाश्ता हे केलंस ब्रश? देऊ उपमा?
साधं पोरगं माझं.
उपमा नको.
आता मी ना कैरी काढायला चाललो आहे. कैरीची चटणी बनवणार आहे. हे बघा इथे कैऱ्या लागल्यात, तर पुढच्या झाडात जावे. इथे पण लागले. चल इथली काढू आपण. तर तिकडे खूप कैऱ्या आहेत, ही काढते बाबू. आता झाला, चल आता दुपारी जेवणात कैरीची चटणी आहे. ऊन लागतं म्हणून कंटाळा येतो बाहेर यायला, जरा ऊन कमी होऊन दे. माती टाकली नवीन.
काय काय
जेवण आमचं काय काय झालं दाखव, पूर्व आमची करते.
चालेल ना भाऊजी?
हे किचन आहे मावशीचा. काय बनवते मामी?
फक्त मग बॉक्सच ठेवायचा.
शेगडी हा.
सफेद वाटाण्याची उसळ बनवते.
हा बघायचे आहे, करायचं उद्या चिकन
बटाटे कापते आता.
हा करूया.
वाटाणे त्याच्यात तिथे टाकले आहेत.
आम्हाला लागेल.
डाळ शिजवलेली आहे तिथे दुसऱ्याला.
आणि
हा तेच ना माहिती आहे.
ते बघ वाटाणे चालले इथे. अरे सॉरी,
आणि
आणि नको भाऊजी
इथे
बाजूला डाळ आहे.
हातून करशील आलं लसूण पेस्ट आला.
इथे डाळ डाळ शिजवून ठेवली आहे, त्याला आता फोडणी देणार.
मी करणार तिथे.
हा मग माका दे.
कशा होया?
सुका चिकन बनवेल ना.
हा करूया ना, आला आणलाय ना. ही नको ना मग पिशवी.
पालेभाजी मी करते, बाकीचं जेवण झालं. गोळी डाळ केली, सफेद वाटाण्याची उसळ झाली, कैरीची चटणी, पालेभाजी, कांदा मिरची आणि लसूण टाकली बारीक चिरून. पालेभाजी मग मेथीची भाजी, मेथी टाकते. मेथी पण धुतली 2 वेळा स्वच्छ आणि बारीक चिरली. आमच्या मालवणी पद्धतीची मेथीची भाजी. ओलं खोबरं टाकलंय. भाजी झाली आहे, आता मी गॅस बंद करते.
दोन्ही पण मध्ये मध्ये घेतली, हातात ठेवली एकदा ना, तर ते मग हातातलं एकदा ठेवलं की मग घ्यावंसं नाही वाटत.
झाली भाजी.
पीठ मध्ये आहे ही बघा गार्गी.
गार्गीने पीठ मळलं.
हो.
अजून एक कोथिंबीर बनवतो आम्ही बघा, बनवली. खूप आहेत भाज्या, खूप झाल्यात. मेथीची भाजी, सफेद वाटाण्याची उसळ, गोळी डाळ, कोशिंबीर.
दिली ना.
आवडते आम्हाला कोशिंबीर. गार्गीने चपात्या फक्त करायच्या आपल्याला. पीठ मळलं गार्गीने.
इथे पिशवी आताच दुखायला लागला. हे चालू का बोलते
50च्या वर. होय
माणसं तेवढी आहेत ना.
मावशी, केवढा तो मोठा गोळा.
छोटा आहे.
ठीक आहे.
हा आता नातू ओरडे.
मला माझा
ते दूध गरम झालं काय?
हो, दूध चांगलं गरम.
वाढला काय? दुसरी भाजी आण.
स्वीटमध्ये मावशीने गुलाबजामुन बनवले, बनवून घेऊन आली आहे.
भाऊ चमचा दे ना.
आणि भाजी,
पंगल हो.
भाजी, हे सॅलाड, ही मेथीची भाजी.
चमचा.
ढवळून दाखव.
सफेद वाटाण्याची उसळ बनवली, हे बघा मस्त अशी.
आणि ही गोळी डाळ बनवली.
सगळ्यांना वाढणार, बसा जरा, हात पाय
तू बनवली ना मावशी?
नाही.
डाळ मी आवडते, मला आवडते.
हे माझे भावाजी, त्यांचे भाऊ राजू भाऊ आणि हे दादा, या तिघांचा हा Farmhouse आहे मोठा. आणि त्यांचं नावं लावलेत बघा इकडे त्यांनी, प्रदीप बाळकृष्ण सावंत, प्रसाद बाळकृष्ण सावंत आणि संदीप बाळकृष्ण. संदीप बाळकृष्ण सावंत म्हणजे हे राजू भाऊ, प्रसाद म्हणजे माझे भावाजी आणि प्रदीप म्हणजे हे मोठे दादा, माझ्या बहिणीचे दीर, हे दोघे जण. आणि माझा भाऊ मोठा, ह्याचा बड्डेचा व्हिडिओ बघितला असेल, 50वा वाढदिवस केला तो. आणि ते योगेश राणे, बाबूचे छोट्या बहिणीचे मिस्टर.
राजू आहे.
आणि तुम्ही आम्हाला बोलवलंच नाही इकडे, thank you तुमचं. हां, आता जेवण आमचं बघा काय काय केलं आम्ही.
आपलंच घर आहे असं समजा नाही यायचं.
हां, हे बघ. जेवण दाखव आमचं.
चला.
चला.
राजू दादा
चालेल.
हा. अरे वाढतोय तू, त्यांना पण जेवायला वाढणार आहे, तुम्हाला पण दोन.
आपल्याला वाढणार. बरोबर आहे.
हे बाबाजी बसा राजू.
काय चाललं काय? संध्याकाळी काय करणार ते? हा ना.
फोन उचलणार नाही तर मेसेज टाकते. ए आता डाळ भात खाऊ चल सगळे.
आई ग्लास देणार.
सौम्या काय बोल.
माका भाजी नाही.
जेंट्स सगळे जेवले, बाकीचे छोटी मुलं आहेत ती जेवली आणि आता आम्ही बायका सगळ्या जेवायला बसलोय. टिनू जेवले, टिनू व्हिडिओ शूट करते. जेवण सगळं छान झालं.
मस्त जेवण झालं, खूपच सुंदर झालं.
खूप पदार्थ होते.
हो. काय खाऊ आणि काय नको.
पहिलं काय खायचं? स्वीट डिश पण आहे.
मी आणि गुलाबजामुन केले.
गुलाबजामुन पण आहे. मिरच्या तळल्या,
हा ना.
मी मिरच्या पण मी घरी बनवल्या.
मिरच्या.
गुलाबजामुन पण एक नंबर.
आता मी बायका जेवतोय आणि व्हिडिओ ना मी इथेच संपवते. सकाळीपासून रात्री झोपेपर्यंत मी व्हिडिओ शूट केला आहे, पण तो खूप मोठा होईल म्हणून पार्ट 1 आणि पार्ट 2 मी त्याचे बनवते. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 पण तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा बदलापूरचा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया ह्या बदलापूरच्याच एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे पार्ट 2मध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.
हे सर्व जेवण मी बनवलंय, बायकांना आज आराम दिलाय. आता भांडी घासण्याचं काम या बायकांचं. मी आता झोपतोय, खूप दमलोय.
तू पण ते पण तूच केलं पाहिजे होतं ना, त्यांना पूर्ण दिवस आराम दिला पाहिजे होता.
बरोबर बोललीस.
आता बोल पुढचं.